माझं लग्न कसं जमलं तुम्हाला सांगते. चुलता, चुलत्याचा भाऊ, वडील आणि माझ्या मम्मीचा वडील, एवढी माणसं आणि भाऊ एक माझा मोठा, एवढी माणसं बघाय आली घर. माझं येऊन लिमगाव, माळुंगी लिमगावला बघाय आली तर राजा काय बोलला, बैठकीत बसली ना माणसं, लई भारी म्हणला, वावरं बिवरं बघितली, सफराचं घर, पण आड्याला ठिकी लागलेली होती, बाजरीन ज्वारीन हुलगन हुलगन मटकीन कठान, खायचा तोटा नाही.
बाई आपण दोघांनी आणायचं का मधी?
माझा आजा काय म्हणला, म्हणला डोळं दाखवून पोर दे तिथं आणि वडाजवळ पाण्याला, मग प्यायचं पाणी हे असलं वडण असं काळं भरून येरींच्या वाणी पाणी. पोर म्हणला चुलीला भाकर लावीन न पाटकुनी हांडा भरून घरी येईल. मला लई फुटलं म्हणला. बापाचं मन जरा दुखलं थोरल्या भावाचं की लांब दुसरं नाही का, खेड्या राणे मन लांब. आणि चुलताचं काय म्हणलं आईला, माझ्या आईला, तेव्हा आता आईन दादाच म्हणायचे, पण आता मी एखादा शब्द मम्मी पप्पा म्हणायचे बाई. आणि मग म्हणलं आपल्याला पटलं सगळं, पण खेड्या राणे कोण नांदन म्हणून नाही सांगता यायचं बाबा. माझी आता आई दाखली आणि चुलता थोरला म्हणला, आई माझ्या आईचं नाव यशवदा होतं. म्हणला तुझ्या मनावर नाही तर तू मला उद्या म्हणशील खरं आहे मी सांगितलं सगळं चांगलं आहे, जाणं जुनं पोरगा असताना नाही उपाशी राहायचं, पण खरं गरज आहे सफराचं आणि लई खेड्या राणे ती डोंगर बघूनच रडन. आणि तसंच झालं मोरं जाताना बाई.
बाबा आलते का तुम्हाला बघायला?
आलं नाही, दोन चुलत्यानं चुलतान बाप आली होती.
अरे बघा हे आमचे बाबा.
चुलताना आणि चुलत दीर काळ पडला म्हणजे तिथे शेळ्या वळा, तिचं मायार चुलत जावं, तिचं माहेर खाल्ला कोण माझं माहेर वरला कोण, डाग डाग भरत जागामध्ये मोकळं.
मग लग्नाच्या आधी बाबांना बघितलंच नव्हतं का तुम्ही?
ती गुरं आली तेव्हा पाहिलं होतं, गुरु गुरं आली होती त्यांची कोण बघाय मांजरेला.
पाहिलं होतं का? हां.
आणि मग त्याच्यावर इकडं बैठक झाली. मग म्हातारा यायचा ना आमचा म्हातारा लय चतुर होता, लय हुशार, यांना काय करता आज मग सुद्धा गावात सरपंचाशिवाय म्हाताऱ्याला कोणी बोलत नाही. आणि मग जमलं बाया लग्न, बैठक झाली त्यांची.
हुंडा किती घेतला?
सांगते ना, मग लग्न जमलं. हुंडा म्हणजे काय, 700 रुपये माझ्या आईबापाला खर्चाय दिलं आणि एक दाण्याचं पोतं बैलगाडी बाजरीचं हिरवंगार, असं लगीन जमलं.
आणि तिच्या हिच्या बापाने घातल्या.
आणि आणि मग ना 12 बैलगाड्या वऱ्हाड, 12 बैलगाड्या वऱ्हाड, आता त्या लग्नाच्या टायमाला आता माया मैत्रिणी कलावऱ्या ती एक काय म्हणते मला हळू, बाया त्या नवरदेवाच्या पायात वडी तोडा आहे, दान करायला तर नाही दिली. ती माई मैत्रीण मला म्हणती.
हम्म.
मी म्हणलो काय माहिती बाय धनगर कसं माया धनगर तू आली होती चुलता आईचा बाप बाप भाऊ ते कशी घेतात, पण असं काय धनगरावाने तोडा घातलाय.
हम्म.
म्हणलं असं त्यांच्या इकडे बाई चाल आता काय आपल्याला मला तरी काय सांगता येईल, पण ती कशी पकत्या. आणि मग आता बा मग त्याच्यावर लगीन झाल्यावर चालेल ना चर्चा मग त्याची माई तिथूनच बा पाटलाची जमीन आणि पाटलाची कमल आणि पाटलाची सुली एक आणि एक इकडं आलेले साळाच्या मागं सुमीन पमी, नावं पण सांगते अजून बघा मी एवढ्या मैत्रिणी होत्या माझ्या त्या पाच. आणि मग मोहरं जाताना ना, मोहरं जाताना काय झालं, आता बा आता माया भक्ती होती बाई त्याची चाल आणि ह्या बहिणींची होती लग्न काढून या इंदूला एक तोळा घातलाय तरी फुगला होता अजून एक तोळा पाहिजे.
आमच्या बाबाला काहीच नाही दिलं का?
हां
आमच्या बाबाला दिलंच नाही काही.
मग त्यांना दाण्याचं त्यांना काय नाही, नुसतं पोशाखाची बोली होती, त्यांना काय दिलंय अंगठा.
म्हणजे बाबाला दिलं दाण्याचं पोतं आणि दुसऱ्या
हा मग
बाबा
जावायला
द्याजात दाण्याचं द्याजात बोली झाली, द्या द्या तिथं बैठकीत.
यांनी चायला दाण्याचं पोतन 700 रुपये दिलं. बाबाला काहीच नाही दिलं, बाबाला फक्त पोशाख आणि लग्नाला उभं केलं.
नाही नाही बैठकीत बोली झाली आणि बैठकीत एक बोली केली, म्हणले आम्ही जेवण काही नाही करणार.
आणि लग्नात भाताचे एकदम काय जेवाय काय घातलं तर भात.
ऐका, जेवण काही नाही करणार नाही ना, नाही आमटी भात, आमटी भात घातला.
हं?
मग बोली केली होती, पण कोणाची ताकद नाही झाली म्हणा घ्या भात नका आम्हाला म्हणे.
जेवायला काय होतं?
आमटी भात.
आमटी भात.
हा बोलीच केली बैठकीत, मांडीला मांडी देऊन त्यांची माणसं आपली माणसं बरीच माणसं होती, काही थोडी माणसं होती का ती.
वा वा वा. हम्म.
हां आणि हे यांचं लगीन झालं हे बघायला आले.
बरं बस.
अशा पद्धतीत तुझं लग्न ठरलं मावशी.
हा मग आता पोरी म्हणत्यात, पोरी बाई माया बहिणी म्हणायच्या.